हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व भव्य मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरात बुधवारी सायंकाळी कार्यकर्त्यांची व्यापक बैठक घेण्यात आली. अशोक चौक येथील चिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात घेण्यात आलेल्या बैठकीला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल यावर जोरदार चर्चा करण्यात आली. याविषयी येत्या नऊ ऑक्टोबरला राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या तयारीसाठी शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण अशा तिन्ही मतदारसंघातून कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील अशी जोरदार तयारी सुरू असल्याचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले. नऊ ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय देसाई यांच्या उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा होणार आहे. या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. हिंदू राष्ट्र सेनेने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या ताकदीने तयारी करावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. शहर मध्य विधानसभा मतदारसंघावर संघटनेने विशेष लक्ष केंद्रित केल्याचे शहर संघटक आनंद मुसळे यांनी सांगितले. याप्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अरळीकर, सागर कोळी, ओंकार दोडतले, अक्षय पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
आज हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने लोटस मंगल कार्यालय येथे व्यापक बैठक घेण्यात आली. या बैठकीत सोलापुरातील वेगवेगळ्या भागात हिंदू राष्ट्र सेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. आज या बैठकीत देवदेव धर्म विषयासोबत सोलापुरात विधानसभा येणाऱ्या विधानसभा निमित्त नियोजन बैठक झाली. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात हिंद हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई यांची विधानसभा राजकीय भूमिका सोलापुरात मांडण्यात येईल.
हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष
माननीय श्री धनंजयभाई देसाई यांच्या आदेशाने गेल्या दोन दिवसापूर्वी मावळ येथे संपूर्ण महाराष्ट्राची बैठक आयोजित झाली होती. या बैठकीमध्ये येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने
सोलापूर शहरातील हिंदू राष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य असे.
शेकडो कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी बैठक आयोजन झालेलं आहे. येणाऱ्या काळात जो देव देश धर्माच्या एकनिष्ठेशी राहून, कटिबद्ध राहून काम करेल अशा व्यक्तीच्या पाठी राहण्याचा संकल्प घेऊन हिंदू राष्ट्र सेना आपली राजकीय भूमिका मांडणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.